नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जे दशांश अपूर्णांकाची जी सिरीज सुरू केली आहे त्यामध्ये आपण आज पुढचा उपघटक शिकणार आहोत मित्रांनो. तर दशांश अपूर्णांकातील आपल्याला ज्यावेळेस अर्धा, पाव, पाऊण किंवा सव्वा भाग येतो त्यावेळेस आपण त्याचं लेखन, त्याचं वाचन आणि त्याच्यावरच्या क्रिया या कशा करायच्या ते आज आपण या घटकामध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आपल्याला बऱ्याचदा हा प्रश्न शंभर टक्के आपल्याला येतो म्हणजे येतोच. भरपूर वेळा आपण स्कॉलर शिकला बघता की श्याम बाजारामध्ये गेला, त्यानं सव्वा किलो कांदे, एक किलो बटाटे, पाव किलो टोमॅटो आणि पाऊण किलो गाजर घेतले, तर त्याने एकूण किती किलो साहित्य खरेदी केलं, असे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येत असतात.
झालं का?
त्यावेळेस आपल्याला लिखाण करण्यासाठी याची गरज पडत असते.
वाकड वाकड कसं यायला?
म्हणून आज आपण पाहणार आहोत अर्धा, पाव, पाऊण, सव्वा दशांश अपूर्णांकात लेखन कसं करायचं ते या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत.
असं सरळ कुठं आहे रेड? कुठं आहे? कुठे आहे?
तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया अर्धा.
रबर कुठं आहे? हं?
आता अर्धा आपल्याला माहिती आहे. आता अर्धा म्हणजेच किती मित्रांनो, तर एक छेद दोन.
सरळ कुठं आहे?
अपूर्णांकामध्ये शिकलाय आपण.
हे सरळ कुठं आहे?
अर्धा म्हणजे किती, तर एक छेद दोन. आता एक छेद दोन पण आपल्याला कशामध्ये करायचे, दशांश अपूर्णांकामध्ये. आणि ज्यावेळेस आपल्याला दशांश अपूर्णांक करत असतो त्यावेळेस आपण काय करतो मित्रांनो, तर त्याचा छेद एक तर दहा, शंभर किंवा हजार अशा पद्धतीने आपण त्याचा छेद करत असतो. आता हा अर्धा आहे.
तू लिहायचं, तू सरळ लिह, चांगलं लिहिते.
आता या अर्ध्याचा आपल्याला काय करायचं आहे, छेद आपल्याला दहा करता येईल का, विचार करा.
हो, तू सरळ लिहि म्हणते.
याचा जो छेद आहे आपल्याला दहा करता येईल काय? याच्या अगोदर आपण सममूल्य अपूर्णांकामध्ये शिकलेला आहे मित्रांनो.
ह्याच्याकडेच ह्याच्याकडेच बघायचं.
सममूल्य अपूर्णांकामध्ये आपण याला सममूल्य अपूर्णांक बनवायचा आहे, म्हणजे याचा छेद दहा करायचा आहे. म्हणजे पाच दोनाला किती न गुणायला लागेल, पाच न गुणायला लागेल. म्हणजे मग अंशाला आपण पाच न गुणा, छेदाला आपण काय करा, पाच न गुणा.
हे बघ कुठं आहे, हे बघ कुठं आहे, हे कुठं आहे.
मग काय झालं, अंशाला आणि छेदाला गुणल्यामुळे फक्त सममूल्य अपूर्णांक मिळणार आहे. म्हणून पाच एके पाच आणि छेदात बे पंचे दहा. आता याचं लेखन आपण काय करू शकतो, छेदात एक शून्य आहे म्हणजे शून्य दशांश चिन्ह पाच.
सरळ आहे.
म्हणजे अर्धा जर असेल तर आपल्याला काय दाखवता येईल मित्रांनो, त्याच्या समोर आपल्याला शून्य दशांश चिन्ह पाच आपण लिहू शकतो.
सरळ आहे का म्हणते. हे कुठं आहे, हे कुठं आहे, हे कुठं आहे?
म्हणजे अर्धा ज्यावेळेस आपल्याला येईल त्यावेळेस आपल्याला त्याच्या समोर आपण शून्य दशांश चिन्ह पाच किंवा शून्य दशांश चिन्ह पन्नास किंवा शून्य दशांश चिन्ह पाचशे
ह्याच्या खाली बरोबर रेष, ह्याच्या खाली असं, ह्याच्या खाली असं, इथं लिहि.
इथं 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 असं.
ह्या तिन्हीचाही अर्थ काय होतो मित्रांनो, तर अर्धाच असा होतो. जर आता तुम्ही म्हणाल याचा याचा आणि याचा काय उपयोग आहे, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा आहे मित्रांनो.
रेखा खाली खाली लिही. ह्याच्या खाली असं सरळ आलं पाहिजे. लिही ह्याच्या खाली असं लिही.
शून्य दशांश चिन्ह पाच ज्यावेळेस आपण मिलीमीटर सेंटीमीटरमध्ये ज्यावेळेस उपयोग करू त्यावेळेस हा अर्धा आपल्याला असा लिहायचा आहे.
असं वाकडं वाकडं लिहू नको. बघ ते कुठं आहे, वाकडं का लिहिली? ती रेष कुठं आहे?
ज्यावेळेस आपण रुपये पैशांचा व्यवहार करू त्यावेळेस आपल्याला शून्य दशांश चिन्ह पाच शून्य आपल्याला असं लिहायचं आहे.
असं वाकडं वाकडं लिहू नको.
आणि ज्यावेळेस आपण
हे असं लिही,
किलोग्रॅमचे ग्रॅममध्ये रूपांतर, लिटरचे मिलीलिटरमध्ये ज्यावेळेस आपण त्याचा आणि अंतराचं आणि वस्तू वस्तुमानाचं आणि धारकतेचं या तिन्ही पद्धतीचे ज्यावेळेस रूपांतर करू त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीनं आपल्याला लेखन करायचं आहे.
असं हे असं लिही, लिही असं. थोडं मोठं लिही त्यात. बघ हे कुठं आहे?
म्हणजे उदाहरणामध्ये कसा, तर या ठिकाणी बघा आपल्याला विचारलं जातं काय, तर अडीच
रेषा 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 इथं लिही, इथं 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 रेषा इथं इथं रेष रेष हा.
सेंटीमीटर, अडीच सेंटीमीटर बरोबर लिखाण करायचं आहे. तर अडीच सेंटीमीटर म्हणजे किती, तर आपल्याला लिखाण करताना काय करावं लागेल मित्रांनो, अडीच अडीच म्हणजे आपल्याला माहिती आहे दोन आणि अर्धा ज्यावेळेस होतो त्यावेळेस काय होतो, तर अडीच सेंटीमीटर होतो.
रेखा खाली खाली वर लिही. वाकडं वाकडं अजिबात लिहू नको.
मग हे दोन पूर्ण आणि त्याच्या पुढे आपल्याला अडीच लिहायचे, अडीच म्हणजेच किती, तर हे पाच, शून्य दशांश चिन्ह पाच म्हणजे दशांशाच्या नंतर काय येणार आहे आपला पाच येणार आहे.
रेष ओढू नको, रेष ओढू नको, रेष ओढू नको.
आता आपल्याला माहित आहे एक सेंटीमीटर म्हणजे दहा मिलीमीटर, आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलोय एक सेंटीमीटर म्हणजे दहा मिलीमीटर, म्हणजे दहाच्या अर्धे किती, पाच मिलीमीटर, म्हणजे दोन सेंटीमीटर आणि पाच मिलीमीटर याचं आपण असं लेखन करू शकतो.
एक नाही, रेष कुठं आहे? रेष ह्याच्या खाली अशी रेष कुठली आहे? ही रेष कुठं आहे? ही रेष कुठं आहे?
सेमी, अडीच सेमी म्हणजे किती, दोन दशांश चिन्ह पाच सेमी. किंवा दुसरं पहा मित्रांनो, आता या ठिकाणी साडे पंधरा रुपये,
डबल तुला काहीच येत नाही. उगाच शाळेत जाऊन फी भरून काहीच उपयोग नाही.
साडे पंधरा रुपये,
तुझ्या पेक्षा शाळेत जाऊ नको तू.
साडे पंधरा रुपये. आता याचं लिखाण कसं करा, साडे पंधरा, साडे पंधरा म्हण साडे ज्यावेळेस आपल्याला शब्द येईल या अर्ध्याचाच उपयोग कधी केला जातो, साडे, साडेसाठी. फक्त पहिले जे दीड आणि अडीच आहे त्या ठिकाणीच फक्त याचा दीड अडीच उपयोग होईल. नंतर साडेतीन, साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ ज्यावेळेस साडे लागेल म्हणजेच किती असणार आहे, अर्धा भाग त्याला जोडलेला असणार आहे. साडे पंधरा, साडे पंधरा म्हणजे पंधरा पूर्ण आहेत मित्रांनो. आणि दशांश चिन्ह, आता हे रुपये आहेत, रुपये म्हणजे आपल्याला माहित आहे एक रुपया म्हणजे शंभर पैसे आणि शंभरच्या अर्धे म्हणजे पन्नास पैसे आणि पन्नास पैसे, तर या ठिकाणी आपण पन्नासचा उपयोग करायचा आहे, तर पंधरा दशांश चिन्ह पाचशे म्हणजेच याचा अर्थ पंधरा रुपये पन्नास पैसे म्हणजेच साडे पंधरा रुपये असा होतो.
एल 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 आलं लक्षात? हे बघ, नाही, हे बघ, तुला इकडचे एवढं लिहायचं, असं करायचं. एल
किंवा या ठिकाणी आपल्याला साडेपाच किलोमीटर आहे,
हे असं, हे असं,
साडेपाच किलोमीटर म्हणजे किमी, तर याचं लेखन कसं करा, आता साडेपाच आहे, साडेपाच म्हणजे
हे असं.
साडेपाच म्हणजे पाच आणि अर्धा असणार आहे, म्हणजे हे पाच किलोमीटर.
त्याच्या खाली बरोबर
आता एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, तर एक हजाराच्या अर्धे किती? पाचशे मीटर असतात, म्हणजे या ठिकाणी पाचशे आणि इथं काय होणार किमी म्हणजे किलोमीटर, म्हणजे पाच दशांश चिन्ह पाचशे. बघा म्हणजे इथं सुद्धा अडीच म्हणला त्यावेळेस बघा दश शून्य दशांश चिन्ह पाच आला, पैशासाठी दशांश चिन्ह पन्नास आला, आणि ज्यावेळेस धारकता वस्तुमान आणि लांबीचं येतं त्यावेळेस सुद्धा आपल्याला इथं पाचशेचं येईल मित्रांनो.
बरोबर बोलून खाली जायची बघ.
म्हणून हे साडेपाच किलोग्रॅम वस्तुमान धारकता आणि लांबीसाठी आपण मोजण्यासाठी अंतरासाठी हे आपल्याला उपयोग करता येईल. हे झालं अर्धा, अर्ध्याचा उपयोग आपल्याला असा होतो. त्यानंतर पहा मित्रांनो पाव. आता पाव, पावलाच आपण ह्याला सव्वा म्हणून सुद्धा वापरला जातो मित्रांनो. हे जो सव्वा आलाय तर याचाच उपयोग आपण काय करतो, पाव म्हणून केला जातो. आता पाव भाग आपल्या सगळ्यांना माहित आहे, एक छेद चार भाग, एक छेद चार भाग. आता याचा छेद आपल्याला दहा करता येईल काय? विचार जर केला तर याचा छेद आपल्याला दहा करता येणार नाही. याला कितीने जरी तुम्ही गुणलात कोण्याही पूर्णांक संख्येनं तर याचा छेद आपल्याला दहा करता येणार नाही. पण याचा छेद आपल्याला शंभर करता येईल का मग दहाच्या पटीमध्ये? तर निश्चितच याचा छेद आपल्याला शंभर करता येईल मित्रांनो.
हे वाकडं आलं का नाही? वाकडं आलं का नाही? कुठे गेलं? हे बघ असं सरळ आहे का हे?
कसा करता येईल तर एक छेद चार म्हणजे याच्या अंशाला पण पंचवीस न गुणा आणि छेदाला आपण काय करा पंचवीस न गुणा,
काय सरळ आहे? काय सरळ आहे? मग मूर्ख, तुला किती वेळ सांगितलं?
एका पंचवीस पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर. आता छेद शंभर झाला मित्रांनो. या ठिकाणी पंचवीसला पंचवीस जशाच तसे लिहा, छेदात दोन शून्य आहेत म्हणून उजवीकडे दोन सोडून द्या, दशांश चिन्ह द्या शून्य. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पाव किंवा सव्वा येईल त्यावेळेस शून्य दशांश चिन्ह पंचवीस असे लिहिले जाईल. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला सव्वा नाव येईल
सरळ रेषेत
किंवा पाव नाव जोडलं जाईल सव्वा पाव, त्यावेळेस आपल्याला शून्य दशांश चिन्ह दोन पाच किंवा शून्य दशांश चिन्ह दोन पाच शून्य असं आपल्याला लिहिलं जाईल.
ते कसं मग सरळ रेषेत वाटतंय ते सरळ वाटत असं हे बघ, हे रेषेत आहे. ते नुसतं असं
आणि ह्यालाच मित्र मित्रांनो पाव किलो, आपण दुकानावर जातो पाव किलो साखर दे, दुकानदाराला सांगतो. ज्यावेळेस पाव किलो साखर दे म्हणतो त्यावेळेस आपल्याला बघा तुम्ही त्या त्याच्या डिजिटल काट्यावर मित्रांनो शून्य दशांश चिन्ह दोन पाच शून्य असा अंक पडतो आणि ती झाली आपली पाव किलो साखर.
त्याच्या खाली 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 परत खाली असं असं.
तुम्ही दुकानामध्ये गेल्याच्या नंतर उदाहरणार्थ या ठिकाणी बघू आपण की सव्वा तीन किलो साखर, सव्वा तीन किलोग्रॅम, सव्वा तीन किलोग्रॅम. आता सव्वा तीन किलोग्रॅम म्हणजे किती? आता सव्वा तीन आपल्याला लिहायचे म्हणजे आपला तीन पूर्ण आहेत हे तरी आपल्याला स्पष्ट लक्षात येते, तीन पूर्ण आहेत, त्यानंतर दशांश चिन्ह आणि सव्वा, सव्वा म्हणजेच किती तर सव्वा तीन आपल्याला माहिती आहे. आपण सुद्धा भाकरीच्या तुकड्यामध्ये जर आपण रूपांतर केलं तर तीन पूर्ण भाकर आणि एक चतकोर म्हणजे पाव भाकर असा भाग होतो. आता हे सुद्धा पाव आहे. आता इथं किलोग्रॅममध्ये आहे, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम होतो. मग एक हजाराचा पाव भाग म्हणजे एक हजाराच्या अर्धे पाचशे आणि पाचशेच्या अर्धे दोनशे पन्नास ग्रॅम, म्हणजे हे दोनशे पन्नास ग्रॅम आपल्याला या ठिकाणी लावायचे आहेत. आणि हे झालं आपलं तीन दशांश चिन्ह दोनशे पन्नास ग्रॅम. अशा प्रकारे आपण याचं लेखन करू शकतो. आणि ह्यालाच मीटर सेंटीमीटरचा ज्यावेळेस उपयोग होतो मित्रांनो, सव्वा दोन मीटर कापड, सव्वा दोन मीटर कापड, सव्वा दोन मीटर जर कापड आपल्याला विचारलं मित्रांनो तर सव्वा दोनला म्हणजे आपल्याला दोन पूर्ण आहेत हे तरी आपल्याला स्पष्ट समजतं, दोन पूर्ण आहेत. सव्वा शब्द आलाय, सव्वा शब्द आल्यामुळं आपण एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर आपण वापर करतो.
वॉल पुढे घेऊ नको, वॉल पुढे घेऊ नको, सरळ
शंभर सेंटीमीटरच्या अर्धे पन्नास आणि पन्नासच्या अर्धे पंचवीस, म्हणजे आपण त्या ठिकाणी पाव भागासाठी दशांश चिन्ह पंचवीस वापरतो, म्हणजे दोन दशांश चिन्ह पंचवीस मीटर असा आपण त्याचा उपयोग करतो.
वरच्या रेषेने खाली आण, वरच्या रेषेने खाली, वरच्या रेषेने खाली, वरच्या रेषेने इथून खाली आण.
तर अशा प्रकारे आपण पाव म्हणजे सव्वा याचा उपयोग आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये अशा प्रकारे होतो. त्यानंतर आला मित्रांनो पाऊण. आता पाऊण, पाऊण म्हणजे आपल्याला माहिती आहे की पंच्याहत्तर टक्के भाग, त्याला आपण काय म्हणतो पाऊण. आणि पाऊणचं लेखन कसं करतो आपण, तर तीन छेद चार. पाऊणचं लेखन कसं करतो, तीन छेद चार. आता तीन छेद चार याचा पण छेद आपल्याला दहा करता येईल काय, तर दहा करता येत नाही, कारण इथं पण आपल्याला करता नव्हता आला.
पडत काय घेऊ नका, खाली दिसले ते पडायचं पडत
तर म्हणून आपण किती करू शकतो, त्याला छेद शंभर करू शकतो.
असं करायचं.
म्हणजे ह्याला सुद्धा आपण पंचवीस न गुणा मित्रांनो, याला सुद्धा पंचवीस न जर गुणलं तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि छेदामध्ये पंचवीस चौक शंभर.
मस्त आहे, मस्त आहे, खाली आण.
आता छेद शंभर आला म्हणजे या ठिकाणी आपण पंच्याहत्तर उजवीकडे दोन अंक सोडून एक शून्य द्या, शून्य दशांश चिन्ह सात पाच, म्हणजेच पाऊण.
फोर आहे ते ये ना.
ज्यावेळेस आपल्याला पाऊण किंवा पावणे ज्यावेळेस हा शब्द येतो त्यावेळेस आपल्याला काय वापरायचं असतं, शून्य दशांश चिन्ह सात पाच किंवा शून्य दशांश चिन्ह सातशे पन्नास. आता इथं जसं वापरलंय इथं मित्रांनो थोडासा आपला फरक पडतो. काय फरक पडतो बघा, तर पावणे चार मीटर कापड, तर पावणे चार मीटर जर कापड आलं तर हेच लेखन आपण कसं करायचं, पावणे चार. आता पावणे चार म्हणजे चार पूर्ण काय तर नाही येत मित्रांनो, पावणे चार म्हणजे आपला अपूर्णांकामधला संबोध कळायला पाहिजे, तीन पूर्ण आणि पाऊण भाग, तीन पूर्ण आणि पाऊण भाग, म्हणजे इथं सुद्धा तीन पूर्ण आणि आपल्याला पाऊण भाग जोडायचा आहे. आता इथं मीटर आहे, मीटरसाठी आपल्याला शून्य दशांश चिन्ह सात पाच लावायचं मित्रांनो, म्हणून मीटरसाठी आपण सात पाच लावायचे आणि हे झालं आपलं मीटर, म्हणजे हे झालं आपलं पावणे चार मीटर. या ठिकाणी दुसरं पण आपल्याला पाहता येईल की पावणे दोन किलोग्रॅम किलोग्रॅम साखर. आता पावणे दोन किलोग्रॅम साखर द्यायची आपल्याला, तर दुकानदार आपल्याला किती देईल मग? पावणे दोन म्हणजे दोन पूर्ण आहेत काय? नाही, एकच पूर्ण आहे, त्याच्या मागचा अंक एक पूर्ण आहे आणि त्यावर पाऊण भाग आहे. पाऊण भाग म्हणजेच किती? आता साखरेसाठी आपण किलोग्रॅम आहे, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, त्याचा पाऊण भाग आपल्याला म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम, म्हणजे या ठिकाणी आपल्याला की ग्रॅम म्हणजे एक दशांश चिन्ह सातशे पन्नास किलोग्रॅम. अशा प्रकारे आपण अर्धा, पाव किंवा सव्वा आणि पाऊण याचा उपयोग आपण दशांश अपूर्णांकामध्ये याचं लेखन, वाचन आणि रूपांतर अशा पद्धतीने आपण करू शकतो मित्रांनो. आणि हे आपण कायम लक्षात ठेवा, याच्यावर तुम्हाला विविध स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला गणित विचारले जात आहेत. अशा प्रकारे आज आपण काय शिकलो मित्रांनो, अर्धा, पाव, पाऊण, सव्वा याचं दशांश अपूर्णांकामध्ये लेखन कसं करायचं आणि त्याचा आपल्याला दैनंदिन व्यवहारामध्ये कसा उपयोग होतो या ठिकाणी आपण आज अभ्यासला आहे. निश्चितच तुम्हाला हा माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.